नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. राहुल गांधींनी सांगितलं अयोध्येला न जाण्याचं कारण. आता नेमकं काय आहे प्रकरण यासंबंधी आपण खोलवर चर्चा करूया. अयोध्येतील राम मंदिरात 22 जानेवारी रोजी श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. मंदिर समितीने पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्रिमंडळ, वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री, विरोधी पक्ष, क्रिकेटपटू, कलाकार आणि महंतांना या सोहळ्याचं निमंत्रण दिलं आहे. काँग्रेसलाही या सोहळ्याचं निमंत्रण पाठवण्यात आलं आहे, परंतु काँग्रेसने स्पष्ट केलं आहे की त्यांच्या पक्षाकडून या सोहळ्याला कोणीही उपस्थित राहणार नाही. दरम्यान काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि खासदार राहुल गांधी यांनी यावर पुन्हा एकदा भाष्य केलं आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आज म्हणजे 16 जानेवारी नागालँडमध्ये पोहोचली आहे. यावेळी राहुल गांधी यांनी नागालँडमध्ये प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. मिळालेल्या माहितीनुसार राहुल गांधी यांनी सांगितलं की ते राम मंदिर उद्घाटन समारंभाला जाणार नाही. याचं कारण विचारल्यावर राहुल गांधी म्हणाले, 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणारा कार्यक्रम म्हणजे राजकीय इव्हेंट आहे. आम्ही म्हणजेच काँग्रेस सर्वच धर्मांबरोबर आहोत. मला धर्माचा फायदा उचलायचा नाही, मला त्यात रसही नाही. मला माझ्या धर्माचा शर्ट परिधान करून फिरण्याची आवश्यकता वाटत नाही. ज्यांना तिकडे जायचं आहे ते जाऊ शकतात, परंतु आम्ही 22 जानेवारीला अयोध्येत जाणार नाही. आमच्या पक्षाकडून कोणीही अयोध्येला जाणार नाही. काँग्रेस खासदार म्हणाले, माझं धर्माशी खाजगी नातं आहे, तोच माझा विचार आहे. मी माझं जीवन धर्माच्या तत्वानुसार जगण्याचा प्रयत्न करतो. मी लोकांशी नीट वागतो आणि त्यांचा आदरही करतो. मी कधीच द्वेष पसरवण्याचं काम करत नाही. राहुल गांधी पुढे म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाने 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाला राजकीय नरेंद्र मोदी इव्हेंट बनवला आहे. हा संघ आणि भाजपाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे काँग्रेस अध्यक्ष म्हणाले की ते या कार्यक्रमाला जाणार नाहीत. आम्ही सर्व धर्मांना मानतो आणि त्यांचा सन्मान करतो. हिंदू धर्माच्या सर्वात मोठ्या नेतृत्वकर्त्याने देखील म्हणजेच शंकराचार्य यांनी देखील या कार्यक्रमाबाबत त्यांचं मत अशाच प्रकारे मांडलं आहे. त्यांनी देखील या कार्यक्रमाला राजकीय इव्हेंटच म्हटलं आहे. मी त्यांच्या मताचाही आदर करतो. भारत जोडो न्याय यात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. आज ही यात्रा नागालँडच्या कोहिमा शहरात पोहोचली. कोहिमा शहरात राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांना अशा प्रकारे उत्तरं दिली. आता राहुल गांधींच्या या वक्तव्यावर तुमचं काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवनवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.